मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, हळूहळू माझं मत जे आहे ते अजून जास्त पक्कं होत चाललं आहे की आपल्याला महाराष्ट्राला आणि एकूणच हिंदूंना सगळ्यात जास्त धोका हा शरद पवार किंवा राहुल गांधी यांच्यासारख्या नेत्यांकडून नसून Uddhav Thackeray ंकडून आहे. कारण मित्रांनो, शरद पवार आणि राहुल गांधी आणि यांच्यासारखे इतर नेतेसुद्धा जे स्वतःला पुरोगामी, सेक्युलर म्हणवतात, ते कधीही स्वतःला हिंदू दाखवण्याचा प्रयत्न करत नाही. कधीही ते आपल्याला सांगत नाहीत की आम्ही हिंदुत्ववादी पक्ष आहोत, आम्ही हिंदूंचे संरक्षण करते आहोत, रक्षण करते आहोत किंवा आम्ही हिंदूंची बाजू मांडणारे नेते आहोत. अशा प्रकारचे एकही वक्तव्य आपण राहुल गांधी किंवा शरद पवार यांच्या तोंडातून ऐकणार नाही. शरद पवारांनी तर वेळोवेळी सांगितलेलं आहे की मी कसं नास्तिक आहे आणि राहुल गांधी तर दुसऱ्या बाजूला तुम्हाला माहितीच आहे की दलित, ओबीसी आणि आरक्षणाचं राजकारण सध्या मागच्या एक दोन वर्षांपासून ते करण्याचा प्रयत्न करतायत. आता वेगळी गोष्ट आहे की त्याच्यात त्यांना कोणत्याही प्रकारचं यश अजून तरी मिळालेलं नाही आहे. मला राहुल गांधींची ॲक्च्युली दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या अगोदर थोडी भीती वाटायला सुरुवात झाली होती, जेव्हा ते स्वतःला एक जनेऊधारी हिंदू सिद्ध करण्याचा प्रयत्न करत होते. तुम्हाला आठवण असेल, काशीच्या मंदिरात जाणं किंवा अशा इतर मंदिरांमध्ये जाऊन पूजा करणं, अशा प्रकारचं एक काम राहुल गांधींनी सुरू केलेलं होतं. ते पी आरसाठी होतंच म्हणा, ती वेगळी गोष्ट आहे. पण जेव्हा हे राहुल गांधींनी सुरू केलं तेव्हा मी सुद्धा हिंदू आहे आणि नरेंद्र मोदी यांच्यापेक्षाही किती मोठा हिंदू आहे हे जेव्हा सिद्ध करण्याचं काम राहुल गांधींनी सुरू केलं होतं तेव्हा मला त्यांची भीती वाटत होती की लोकं ह्यांच्याकडे आकर्षित तर होणार नाहीत ना, कारण एकतर ते स्वतःला सेक्युलरसुद्धा म्हणवत आहेत आणि दुसऱ्या बाजूला मी कसा हिंदू आहे हे सुद्धा सिद्ध करण्याचा प्रयत्न करतायत. तेव्हा बी जे पीच्या थोड्या का होईना मतांमध्ये हे सेंध लावतील असं मला वाटत होतं. पण दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत ज्या प्रकारे राष्ट्रवाद हा एक प्रमुख मुद्दा सिद्ध झाला, उरीचा अटॅक असेल किंवा इतर काही मुद्दे असतील, त्याच्यामुळे नरेंद्र मोदी हे निर्विवादपणे दुसऱ्यांदा पंतप्रधान झाले आणि राहुल गांधींनी सुद्धा त्याच्यानंतर हिंदू होणं किंवा मी हिंदू आहे हे सांगणं सुद्धा बंद केलं. त्यांनी मग आरक्षण, दलित, ओबीसी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कमिटीमध्ये, मंत्रालयामध्ये किती ओबीसी आहेत, किती दलित आहेत हे शोधायला त्यांनी सुरुवात केली. त्यामुळं हिंदुत्वाचं राजकारण आणि त्या एरियामध्ये, त्या सेक्टरमध्ये पूर्णपणे बी जे पी आणि shivsena हे दोनच पक्ष या भारतात आहेत असं एक इमेज आपल्यासमोर क्लिअर झालेली होती. पण आता सध्या Uddhav Thackeray ज्या प्रकारचं राजकारण करतायत, ते स्वतःला हिंदुत्ववादी म्हणायचं, बाळासाहेब ठाकरे यांचं खरं वंशज मीच आहे आणि माझ्याकडेच खरी shivsena आहे अशा प्रकारचं क्लेम करायचं आणि दुसऱ्या बाजूला संसदेत वक्फ बोर्ड सादर वक्फ बोर्डचं बिल सादर झाल्यावर त्याला विरोध करायचं आणि ज्या हिंदूंना आम्ही हिंदुत्ववादी आहोत हे सांगून त्यांची मतं मिळवली त्यांना एक प्रकारे दगा देण्याचं काम हे उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. आणि त्यामुळं माझं असं मत आहे किंवा मला असं वाटायला लागलं आहे की Uddhav Thackeray हे सगळ्यात मोठा धोका आहेत या महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्रामधील हिंदूंसाठी.
कारण आपण एका बाजूला सांगायचं की मीच सगळ्यात मोठा हिंदू आहे, बी जे पीचं हिंदुत्व हे खोटं आहे, सावरकरांचं हिंदुत्व असं होतं, ते समजावून सांगण्याचा प्रयत्न करायचं. आता ते वेगळी गोष्ट आहे की त्यांना सावरकर किंवा सावरकरांची विचारधारा याचा काडी मात्र अंदाजा नाही आहे. Uddhav Thackeray ंच्या पक्षात जे आज नेते उपस्थित आहेत त्यातील एकाही व्यक्तीला सावरकर कोण होते, त्यांची विचारधारा काय होती आणि त्यांनी कोणत्या प्रकारचे विचार हे हिंदूंसाठी सादर केलेले होते, समोर ठेवलेले होते, याचा काडी मात्र अंदाजा या नेत्यांना नाही. Uddhav Thackeray आंना तर ते समजूनही घ्यायचं नाहीये. त्यामुळे जेव्हा ते सावरकरांची भाषा बोलतात, बाळासाहेब ठाकरे यांची विचारधारा आम्हीच कसं पाळतोय हे बोलण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा मला आश्चर्य होतं आणि दुःख होतं की हे लोक हिंदूंचंच नुकसान करतात. कारण Uddhav Thackeray जे वक्तव्य देतात त्या वक्तव्यांना उचलायचं आणि बघा कसा हिंदुत्ववादी पक्षाचा नेताच अशा प्रकारचं वक्तव्य देतोय, मुसलमानांवर अत्याचार होत आहेत हे वक्तव्य देतोय आणि ते वक्तव्य स्वतःला सेक्युलर म्हणवणारे पत्रकार जेव्हा छापतात तेव्हा दुःख होतं की बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र चिरंजीवच आज मुसलमानांच्या बाजूने वक्तव्य देत आहेत आणि हिंदूंचं नुकसान व्हावं अशी भूमिका घेत आहेत. आता कालचीच घटना आहे, संजय राऊतांनी एक वक्तव्य केलं की Uddhav Thackeray हे श्रीकृष्णच आहेत आणि आजचं जे कुरुक्षेत्राचं युद्ध सुरू आहे त्या युद्धामध्ये श्रीकृष्ण Uddhav Thackeray आहेत आणि त्यांच्या बाजूला संजय सुद्धा आहे, त्यामुळे या कुरुक्षेत्राच्या युद्धात Uddhav Thackeray च विजयी होणार, त्यांच्या बाजूला धर्म आहे. आता मला एक कळत नाहीये की संजय राऊतांना एकतर श्रीकृष्ण आणि त्यांची जे धर्म त्यांनी गीतेमध्ये सांगितलंय त्याचा अंदाजा नसावा किंवा माहीत असून सुद्धा मुद्दामून Uddhav Thackeray आंसारख्या व्यक्ती व्यक्तीशी तुलना ही श्रीकृष्णासोबत करायची. कारण श्रीकृष्णाने कुरुक्षेत्राच्या युद्धात फक्त धर्माची बाजू घेतलेली नव्हती तर ते स्वतःचा धर्म होते. अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णाला परम ईश्वर स्वीकारलं तेव्हा श्रीकृष्णाला जेव्हा परम ईश्वर स्वीकारलं तेव्हा त्यांनी धर्माला स्वीकारलं आणि मी धर्माच्या बाजूने लढण्यास तयार आहे अशी कबुली देऊनच अर्जुनने युद्धाची सुरुवात केलेली होती. आणि दुसऱ्या बाजूला आमचे Uddhav Thackeray जे एका बाजूला म्हणतात की मी हिंदुत्ववादी पक्षाचा एक पक्षप्रमुख आहे, बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेचा सर्वात मोठा पुरोधा आहे, त्याचा प्रसार करणारा त्यांचा वंशज आहे आणि त्यांच्या पक्षाचा खरा एक प्रकारे शिवसेना प्रमुख आहे, आणि तेच व्यक्ती त्यांचेच खासदार जेव्हा संसदेत वक्फ अमेंडमेंट बिल सादर होतो, समोर ठेवला जातो, तेव्हा त्याच्या विरोधात भाषणं देतात आणि केवळ भाषणच देत नाहीत तर मतसुद्धा देतात. तेव्हा मला कळत नाही की कुठल्या दृष्टिकोनातून Uddhav Thackeray हे श्रीकृष्ण आहेत आणि कोणत्या दृष्टिकोनातून संजय राऊत हे Uddhav Thackeray आंना श्रीकृष्णाची उपाधी देण्यासाठी पुढे येत आहेत. आता Uddhav Thackeray आंनी काल एक अजून एक वक्तव्य केलं, त्यांनी म्हटलं की अख्ख्या महाराष्ट्र आणि माझे शिवसैनिक शेतकरी बांधव सगळे सांगत आहेत की आम्ही फसलो फसवलो गेलोय, थापा मारून हे मोकळे झालेत. लोकांना कल्पना आहे की दिलेला शब्द पाळणारा एकच राजकीय पक्ष राज्यात आहे आणि तो म्हणजे शिवसेना.
आता shivsena म्हणजे एकनाथ शिंदेची नाही तर ह्यांची shivsena. पुढे ते म्हणतात की ही लोकं मोठी झाली ठीक आहे, पण तुम्हाला ज्यांनी मोठं केलं ती सगळी साधी माणसं माझ्या सोबत आहेत, त्यामुळे मला कोणत्याही प्रकारची चिंता नाही. आता मला एक गोष्ट अजून कळाली नाही आहे की Uddhav Thackeray हे कसं कळालं की ओरिजिनल शिवसैनिक हे त्यांच्यासोबत आहेत. एकतर त्यांनी सर्वे केला असेल मग त्यांना कळालं की सगळे शिवसैनिक त्यांच्या बाजूला आहेत, आणि जर सर्वे केला नसेल आणि फक्त संजय राऊत यांनी त्यांना म्हटलं असेल की सगळे शिवसैनिक तुमच्या बाजूलाच आहेत आणि त्याच्या आधारावर जर Uddhav Thackeray बोलत असतील की सगळे शिवसैनिक माझ्या बाजूलाच आहेत, तर मला असं बोलायचं आहे त्यांना की संजय राऊतांनी जर तुम्हाला हे सांगितलं असेल तर त्या भ्रमातून लवकर निघा, कारण मुंबईची महापालिकेची निवडणूक जेव्हा येईल आणि याच भ्रमात जर तुम्ही असाल की शिवसैनिक तुमच्या बाजूला आहेत आणि संजय राऊतांना चाणक्य समजूनच जर तुमच्या पक्षाची रणनीती तुम्ही आखत असाल तर संजय राऊतांना पहिला बाजूला करा, कारण त्याच व्यक्तीमुळे तुमचं सगळ्यात जास्त नुकसान झालेलं आहे. आणि संजय राऊतांना जवळ ठेवून जर तुम्ही अशा प्रकारचे टोमणे अजूनही मारत फिरणार असाल तर अजून जास्त नुकसान तुमच्या पक्षाचं हे अटल आहे, कालबाधित सत्य आहे. तुमचा पक्ष हा भविष्यात राहणारच नाहीये. या राजकारणाच्या मैदानातून उबाठा shivsena नावाचा पक्ष काळाच्या ओघात वाहून जाईल, कोणाला आठवण सुद्धा राहणार नाही की Uddhav Thackeray नावाचा नेता सुद्धा होता, कारण असे अनेक मुख्यमंत्री महाराष्ट्राचे होऊन गेलेत ज्यांचं नाव सुद्धा लोकांना आठवणीत नाहीये. काँग्रेसचे किती नेते आहेत, कोणाला आठवण तरी आहे का? आज चार पाच मुख्यमंत्र्यांची नावं सोडली तर एकालाही इतर मुख्यमंत्र्यांची नावं सांगता येणार नाहीत. असंच Uddhav Thackeray सुद्धा कालाच्या ओघात वाहून जातील. Uddhav Thackeray कोण होते हे सुद्धा लोकांना आठवण राहणार नाही, कारण जर टोमणे मारायचं बंद केलं असतं तर सरकार सुद्धा त्यांची पाच वर्ष टिकली असती. स्वतः मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीसांना डिवचायची काहीच गरज नव्हती. तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत हात मिळवणी केली, करा, काहीच आम्हाला काही हे नाही आहे. तुम्ही तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं होतं, तुम्हाला सरकार स्थापन करायची होती. राजकारण प्रत्येक पक्ष करतो, प्रत्येक जण आपल्या सोयीनुसार एकमेकांसोबत युती आघाडी करत असतो, त्याला काही कोणाचं हे नाही आहे, विरोध नाही आहे. पण सरकार स्थापन झाल्यानंतर सरकार चालवण्याच्या ऐवजी तेव्हा तुम्ही विरोधी पक्षातील नेत्याला डिवचण्याचा प्रयत्न करता आणि मुद्दामून त्याला एक प्रकारचे टोमणे मारण्याचं काम करता, तेव्हा त्याला तुम्ही उत्तेजित करत असता की ये माझ्या ढुंगणावर लात मार. कारण जर डिवटलं डिवचलं नसतं तर देवेंद्र फडणवीसांनी यांचा पक्ष फोडला नसता, पक्ष फुटला नसता तर सरकार पडली नसती आणि पाच वर्ष हे स्वतः मुख्यमंत्री सुद्धा राहिले असते. त्यामुळं हे डिवचण्याचं काम जर अजूनही Uddhav Thackeray बंद करणार नसतील तर त्यांच्या पक्षाचं भवितव्य हे अगदी संकटात आहे. आणि संजय राऊतांसारख्या लोकांच्या मतावर जर तुम्हाला आधारून आपला पक्ष चालवायचा असेल तर तुमचा पक्षाचं बट्ट्याबोळ हे निश्चित आहे आणि हे होणारच आहे. ही बी एम सीची निवडणूक ही शेवटची निवडणूक आहे तुमच्या पक्षासाठी. जर याही निवडणुकीत तुम्ही असफल झालात, यश मिळवण्यात तुम्ही यशस्वी झाला नाहीत तर तुमच्या पक्षाचं नाव हे तुमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आठवण राहणार नाही. एक एक लोक जे थोडेफार लोक तुमच्याकडे उरली आहेत, बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं तुमच्यापाशी तुम्हाला एक खरे वंशज मानून जे थोडेफार लोक तुमच्याकडे उरली आहेत ना, ती सुद्धा तुमच्या पक्षासोबत राहणार नाहीत. फक्त घरात बसूनच मग असे टोमणे मारावे लागतील. जी माध्यमं एकाच दिवस दोन दिवस तुमच्याकडे येतील तुमचा इंटरव्ह्यू घ्यायला, त्याच्यानंतर कोण तुम्हाला महत्त्व देणार आहे जर बी एम सीची निवडणूक तुम्ही हरलात तर. म्हणून संजय राऊत आणि श्रीकृष्ण अशा प्रकारची तुलना करून काहीही उपयोग होणार नाही. त्यामुळं पक्षाची जी वाढ कशी होईल याच्यावर जास्त लक्ष द्या. स्वतःला देवाशी तुलना करून काहीही साध्य होणार नाही. असंच मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंटमध्ये अवश्य सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.